शैक्षणिक, सामाजिक, पर्यावरण जागृती हीच आपली खरी समृद्धी व संस्कृती. मी ज्ञानी होणार. प्रश्नावली. दिनांक तीस जुलै दोन हजार पंचवीस. प्रश्न पहिला, फिडे महिला बुद्धिबळ विश्वचषक दोन हजार पंचवीस उपविजेती कोण? उत्तर कोनेरू हम्पी. प्रश्न क्रमांक दोन, रयत शिक्षण संस्थेची स्थापना कोणी केली? उत्तर कर्मवीर भाऊराव पाटील. प्रश्न क्रमांक तीन, रसायनाचा राजा कोणाला म्हणतात? उत्तर सल्फ्युरिक आम्ल H two S O four. प्रश्न क्रमांक चार, जागतिक व्यापार संघटनेचे डब्ल्यू टी ओ मुख्यालय कोठे आहे? उत्तर जिनिव्हा. प्रश्न क्रमांक पाच, गोवा या राज्याची राजधानी कोणती? उत्तर पणजी. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारच्या बेल आयकॉनला क्लिक करा.